Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215. महायुती सरकारच्या वतीनं आमदार अमोल खताळ यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर शहरातील घरेलू कामगार महिलांना भांडी वाटपासाठी ऑनलाईन मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्याला आमदार अमोल खताळ यांच्या पत्नी नीलमताई खताळ यांची उपस्थिती होती. संगमनेरमधील सौभाग्य मंगल कार्यालयात नोंदणी मेळावा संपन्न झाला. महायुती सरकारच्या माध्यमातून देण्यात येणाऱ्या सर्व योजनांचा लाभ महिलांनी घ्यावा. सरकारच्या वतीनं ज्या ज्या योजना येतील त्या सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं काम आमदार अमोल खताळ हे करतायत, असं नीलमताई खताळ यांनी सांगितलंय.
आज 8 जून 2025 गुरुवार रोजी जे काही आज घरेलू कामगारांना भांडे वाटपासाठी ऑनलाईन नोंदणी मेळावा महायुती व अमोलभाऊ खताळ यांच्या मार्गदर्शनासाठी आयोजित करण्यात आला आहे. तसेच नोंदणी झाल्यानंतर ते भांडे वाटपाचा कार्यक्रम लवकरच केला जाईल व महायुती सरकारच्या वतीने व आपल्या तालुक्याचे आमदार अमोल भाऊ खताळ यांच्या मार्गदर्शनाखाली ज्या काही पुढील योजना येतील, येत राहतील, तर त्या सर्व योजना जनतेच्या साठी व आपल्या लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचवण्याचे काम अमोल भाऊंच्या मार्गदर्शनाखाली महायुतीचे पदाधिकारी व आपले सर्व कार्यकर्ते करतील. त्या सर्व योजनांचा लाभ आपले सर्व वयोवृद्ध, सर्वसामान्य जनता, लाडक्या बहिणी यांनी घ्यावा, यासाठी भाऊंचं नेहमी सहकार्य राहील व मार्गदर्शन राहील.
संगमनेर शहरातील शेकडो महिलांनी आज नोंदणी केली आहे. लवकरच त्यांना भांडी वाटप केले जाणार आहे, असंही नीलमताई खताळ यांनी सांगितलंय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
गृहवस्तू भांडारमध्ये आपल्या लाडक्या मुलीच्या कन्यादानासाठी खास ऑफर. रुपये 85,000च्या पुढील भांडी आणि फर्निचर खरेदी करा आणि रुपये 25,000चे हनीमून पॅकेजचे मानकरी व्हा. यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचा समावेश नाही. अगदी कमी ग्राहकांमधून हनीमून पॅकेजचे मानकरी होता येईल. आणि हो, प्रत्येक बस्ता खरेदीवर आकर्षक ट्रॉली बॅग सुद्धा अगदी मोफत. त्वरा करा, ऑफर फक्त 20 एप्रिल ते 30 जून पर्यंत. नियम आणि अटी लागू. 7719047007, Sangamner.